संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेता सांगलीच्या मारुती चौकात पूर परिस्थिती पूर्व प्रात्यक्षिक आणि जनजागृती करण्यात आली. यावेळी महापालिका अग्निशमन अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी उपस्थिती लावत नागरिक, महिला, शाळकरी मुलींना याबाबतची माहिती दिली. मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी आणि टीमकडून ही प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. पैलवान पृथ्वीराज पवार यांच्या उपस्थितीत हे प्रात्यक्षिक संपन्न झाले. भाजपा पदाधिकारी स्नेहजा जगताप यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. संभाव्य पूर परिस्थिती उद्भवली किंवा तशी वेळ आली तर काय काळजी घ्यावी, पुराच्या परिस्थितीत आपण सुरक्षितपणे कसे बाहेर पडायचे याबाबतची माहिती देण्यात आली. याचबरोबर घरात गॅस लिकेजमुळे आग लागली तर यावेळी दुर्घटना टाळण्यासाठी काय करावे याबाबतही माहिती देण्यात आली. तसेच अग्निशामक सिलेंडरद्वारे आगीवर नियंत्रण कसे आणायचे याचीही माहिती देण्यात आली.
च्या मारुती चौकामध्ये महापालिकेचे अग्निशमन अधिकारी आदरणीय माळीसाहेब व त्यांच्या टीमने आपत्तीमध्ये म्हणजे पुरामध्ये आग लागल्यावरती आणि विविध आपत्तीमध्ये काय करावं याबद्दल एक फार चांगलं मार्गदर्शन केलं. हा मारुती चौक असा आहे की पुराचा पहिला फटका या एरियालाच बसतो आणि साधारण चाळीस हजारपेक्षा जास्त लोकसंख्या या पुरानं पूर्णपणे वेढली जाते, एक बेट तयार होतो. अशा ह्या मारुती चौकामध्ये आज लहान मुलांपासून सगळ्यांना, ज्येष्ठांना सगळ्यांना यांनी एक फार मोलाचं मार्गदर्शन केलं. घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या वस्तूंपासून कसं आपण लाईफ जॅकेट करावं आणि पुरामध्ये काय करावं याच्याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं. आग लागल्यानंतर काय करावं याच्याबद्दल मार्गदर्शन केलं. सिलेंडर बाबतीत आणि एल पी जीबद्दल फार मोलाची माहिती त्यांनी दिलेली आहे. या माहितीचा नक्कीच नागरिकांना उपयोग होणार आहे. तर आज मी महापालिकेच्या ह्या सर्व टीमचं फार मनापासून आभार मानतो.